जो लढा अनेक दिवस सुरू आहे, या लढ्याच्या वेळेला विधानसभेच्या ज्या वेळेला निवडणुका आल्या त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील संघर्ष बघून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं की मी शक्तिपीठ महामार्ग रद्द करतो. एक आदेशही त्यांनी त्यावेळेला पारित केला आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि पाचवी बहुमत मिळाल्यानंतर विधानसभेमध्ये पहिला मुख्यमंत्री म्हणून निर्णय कुठला जर जाहीर केला असेल तर मी शक्तिपीठ महामार्ग करणारच असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत. यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील विरोध लक्षात घेता कोल्हापुरामध्ये विजय मेळावा घेताला घेण्यासाठी येत असताना एकनाथ शिंदे यांनी प्रथमतः विधानसभेमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द केला अशा प्रकारची घोषणा करावी आणि मगच कोल्हापुरात यावं, अन्यथा आम्ही कोल्हापुरामध्ये त्यांचा कार्यक्रम होऊ देणार नाही आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.